नर्कक असलेल्या सुद्धा या जरांग्याचा बोकागार झाला का जरांगे इ वेड्याच्या हातात वाड दिल्यानंतर कसं नाचतय तसे ही वाड दिलं नाचत परत आलं ज्याला कायदा कळत नाही ज्याला काही बोलता येत नाही आणि त्याच्या हातात दिलं वाड जरांग्याच्या पोटात होतं ते ओटात आलं ara आता तुला बॉम्ब लायला काहीच कळ नाही तो अंगठ्या बादर डबड छाप त्या पाटला देशमुखांचे जोडे उचलायचं बंद करा अरे तस तुम्हाला जर ओबीसी यायचंय ना पहिल्यांदा ते पन्नास शंभर वर्ष त्या वेतना भोगा आणि मग या आमच्याकडे बघू आम्ही काय करायचे ते आज ओबीसी एल्गार महामेळावा सोलापूरच्या माडा येथे पार पडला यावेळी ओबीसी नेते टी पी मुंडे यांनी धडाकेबाज भाषण केलं भाषणात त्यांनी जरांगे पाटलांचा चांगला समाचार घेतला जरांगे पाटलांच्या तीन मागण्या सरकारने मान्य केल्या परंतु त्याने काहीच होणार नाही जरांगे हा अंटा बहादर येड्याच्या हातात वाड दिल्यावर जसं नाचतय तसं हा जरांगे नाचत फिरतोय असं म्हणत टीपी मुंडे यांनी जरांगे पाटलांचा चांगला समाचार घेतला काय काय फसवा फसवी या मराठा समाजाला सुद्धा आता न कळत असलेल्या सुद्धा या जरांग्याचा बोकागार झाला का जरांगे आर हे क्षणिक आहे हे क्षणिक आहे हे टिकणार नाहीये परंतु ते इड्याच्या हातात वाढ दिल्यानंतर कसं नाचत आहे तसं हि वाडं दिलं नाचत परत आलं द्यायला न घ्यायला मोकळ र मोकळ उभ्यानं जायचं लावून यायचं झालं खरा काय जरांगे काय मारदा आयला असलं कुठेही असते का ज्याला कायदा कळत नाही ज्याला काही बोलता येत नाही आणि त्याच्या हातात दिलं वाड जसं उसाचं वाडं पुढचं निकामी असतंय ना काढून देत येतं घे वाड जाय व माग जाय उधळत आणि उधळत आले आणि एवढा गुलाल उधळाय लागलेत एवढा गुलाल उधळाय लागलेत ठीक आहे त्यांना बिचाराना अज्ञानामध्ये आता आनंद झालेला आहे हा अज्ञानामधला आनंद टिकाऊ नाही ह्यांना कुण सांगावं ह्यांना कळतच नाही तर ह्याना सांगावं काय अरे आम्ही सगळे त्याला ओरडून राहिलो अरे जरांगी ओबीसी मध्ये जमत नाही येता येत नाही पण तो ओबीसीच पाहिजे ओबीसीच पाहिजे असं म्हटल्यामुळं जे काढलं मुख्यमंत्र्यांना वाढ की दिलं तुझ्या हातामध्ये निघाले अर पण माग ऊस कसा हे बघणं ऊस तसाच राहिला तुला नसतं वाड्यावरच खुश बबर्या खुश बबर्या खुश आईला, आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी घटना तज्ज्ञ बसलेले प्रकाशजी आंबेडकर साहेब घटनेचा अभ्यास असणारे मी प्रकाशांना शेंडगे बसलेले आमचे भावकर साहेब बसलेले बसलेले आता हे आम्हाला सगळं कळत आहे पण वळत नाही आम्ही म्हटलेलं जमत नाही उठायचं जाय ग्या जोडलं केल्या छत्रपती शिवाजी महाराजाचा हात धरायचा आणि मी तुम्हाला आरक्षण देतो अरे छत्रपती शिवाजी महाराजाला का तसं करायला लागला ते जर जिवंत असते तर तुम्हाला दाखविला असतं त्यांनी हाय ते त्यांनी अठरा पगड जातीचा मावळा या छत्रपती शिवाजी महाराजांना गोळा केलेला होता तेव्हा त्यांना स्वराज्य मिळालेलं आहे त्यांना माहित आहे की हा मावळा म्हणजे ओबीसी एस सी आहे त्यांना माहिती बहाद्दर आणि लढणारी जात हीच आहे पण सोयऱ्या धायऱ्या मधली सूर्याजी पिसाळाच्या आउलादि काही होऊन गेल्या शिवाजी महाराजाला जगेबाज केलं धोके दिले सख्या सोयऱ्याने दिले ओबीसीच्या कुण नाही बर पण हे सांगावं कुण हा करणारा सांगते माणूस आणि म्हणून मित्र हो हा जो चाललेला हा लढाय भले ठीक आहे दिलाय आज ओबीसीला धक्का नाही तर त्याने बुक्का दिलाय बुक्का आणि या बुक्का देणाऱ्याला बुक्का देणाऱ्याला येत्या चोवीस तारखेला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिलाय प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार त्या आधारे आता आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळं करता येतंय पहिल्यासारखं राहिलेलं नाही राजाच्या राणीच्या पोटातून राजा जन्मायचा आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली असल्यामुळं या मतामधून राजा जन्मतोय तुमच्या एका मतामधून म्हणून तो अधिकार आता त्यांना राहिलेला नाहीये आणि बाबानो एवढे एवढा त्रास चालूया अरे पन्नास वर्षापासून साठ वर्षापासून नाही एक दशकापासून आपण ते सहन करायला लागलो मग बाबासाहेबांनी दिलेली घटना याच्यामधून जर आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका नगराध्यक्ष पंचायत सभापती जिल्हा परिषदचा अध्यक्ष याच्यामुळं तुमच्या खरं पोटात पोट सुळ उठलंय जरंग्याच्या पोटात होतं ते ओटात आलं की यांची लायकी नसताना ह्यांच्या समोर आम्हाला बसावं लागलंय अरे आता तुला बॉम्ब लायला काहीच कळलं नाही तू अंगट्या बहादर छाप याच्या पुढे बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकरांना आणि प्रकाश बसायचोय का बाबासाहेबाची किमया आहे पण आता वेळ आलेली या वेळ दौडू नका बाबासाहेबांनी सांगितलंय तुम्हाला तुमचे प्रश्न सोडून घ्यायचे असतील तुमच्यावरचा होत असलेला अन्याय दूर करायचा असेल तर आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा आता आमची जात राज्य करती जमात होणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाहीये या पाटला देशमुखांचे जोडे उचलायचं बंद करा बंद करा किती दिवस तुम्ही लाचार होऊन त्यांच्या पुढे जीवन जगणार आहेत किती दिवस तुम्ही अपमानित होऊन जीवन जगणार आहेत आपण शीतलताई साठेंच्या गाण्यामधून ऐकलं आम्ही काय वेतना भोगलेल्या आहेत अरे तस तुम्हाला जर ओबीसीत यायचंय ना पहिल्यांदा ते पन्नास शंभर वर्ष त्या वेतना भोगा आणि मग या आमच्याकडे बघू आम्ही काय करायचं ते बघू आम्ही एवढ सहन करत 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 आलो आणि बाबासाहेबासारखा एक सूर्य या देशामध्ये जन्मला आणि त्या सूर्यानी पूर्ण या एसी बी सी ओबीसी विजयंटी आदिवासी या सर्वांना उजेड दिला घटनेमधून दिला तरी बी ह्यांचं पोट दुखतय पोट दुखतय आपल्याकडं आयडिया आहे ना माझ्या माता भगिनी हसाय पोट दुखतय तर यांना आता चोवीस तारखेला ओवा द्या ओवा म्हणजे पोट यांचं राहतय हा पोट राहतय येणार्या दोन हजार चोवीस ला म्हणलो दोन हजार चोवीस ला अरे आता हाया बदला घेण्याची वेळ आलेली बदला घेण्याची वेळ आली कुणाच्या शर्मेमध्ये राहू नका मी सांगू लागलो मगवा एक मताचा अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी तो एक मताचा अधिकार इमानदारीन बजवा कुणाचा एक रुपड्या घेऊ नका आणि घेतला तरी त्याने काही शेतामध्ये जाऊन आऊत हाणून कमिवलं नाही त्याला लात मारा आणि ओबीसीच्या एससीच्या माणसाला भविष्यामध्ये त्यांच्या पाठीशी उभा राहा तर हे आम्ही आरडायला वरडायला बोम मारायला तेव्हा आम्हाला बी बर होईल आत्मा बी आमचा बी आत्मा शांत होईल जेव्हा दोन हजार चोवीस ला या बसलेल्या महाराष्ट्र सरकारला धक्का द्याल आणि त्यांना कायमच घरी बसवा हे सांगायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आज अरे खूप मोठा अन्याय केलाय अन्याय केलाय झगडावं लागणार आहे एवढं सोपं नाहीये कोर्टात जावं लागणार आहे आपण काही श्रीमंत माणस आहेत का, का। कोर्टामध्ये हायकोर्टात गेलं तर पंधरा वीस लाख रुपये लागतात सुप्रीम कोर्टात गेलं तर एका केसला पन्नास साठ लाख रुपये लागतात हे आता आपल्याला करावं लागेल करावं लागेल नाही केलं नाही काही बोललो तर ते आपल्या छताडावर बसलेच बसलेच आणि म्हणून आपण या सर्व बाबीचा विचार करण्याची गरज आहे मित्र हो ज्या उद्देशाने आज या ठिकाणी आपण आलाव आज आम्ही तुम्हाला सांगायलो तो उद्देश हा आहे की दोन हजार चोवीस ला लोकसभा असू द्या विधानसभा असू द्या विधानसभेमध्ये कायदा होत नाहीये कायदा करण्यासाठी फक्त शिफारस होते पण कायदा जर करायचा असेल तर लोकसभेमध्ये आणि म्हणून मित्र हो लोकसभेमध्येही या ठिकाणचे बसलेले दोन्ही जर दोन्ही जर प्रकाश जर पाठवले लोकसभेत तर त्यांना पाणी पाचतील पाणी पाणी जातीवाद्याला पाणी त्या धर्मवाद्याला पाणी पाचतील एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो आता बोलता बोलता म्हणणार या दोघांमध्ये मी आहे तरी इकडे इकडे वडायला लागलेचं का बैल इकडे शिवड पडतात एक इकडे पडतय इकडे पडतंय जरी असलं तरी मी दोघाला एकत्र करतो नक्की करतो असं मला वाटतंय आणि म्हणून हे दोन्ही चाक रथाचे एकत्र आला र आला की ओबीसी श्रीकृष्ण झाला एवढंच या निमित्तानं सांगतो यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका